मनोज जरांगेंच्या आंदोलनाला वाळू माफियांचा सपोर्ट, त्यांचीच कार वापरतात लक्ष्मण हाके. बीड परभणी प्रकरणावरून विरोधकांनी महायुती सरकारला घेरण्याचा प्रयत्न सुरू ठेवला आहे, तर दुसरीकडे मनोज जरांगे पाटील यांनी मराठा समाजाला आरक्षण मिळावे ही मागणी आक्रमकपणे लावून धरली आहे. काही दिवसांपूर्वी मनोज जरांगे पाटील यांनी उपोषण स्थगित केलं, परंतु आता पुन्हा एकदा मनोज जरांगे पाटील उपोषणाला बसणार असल्याची माहिती मिळाली आहे. या घडामोडी सुरू असताना मनोज जरांगे यांच्या मेहुण्यावर तडीपारीची कारवाई करण्यात आली असून तशी नोटीस बजावण्यात आली आहे. जालना जिल्ह्यात वाळू माफिया आणि गुन्हेगारांवर प्रशासनाने तडीपारीची कारवाई केली आहे. जालना प्रशासनाने 9 जणांविरोधात कारवाई केली. यामध्ये मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांचा मेहुणा विलास खेडकर याचाही समावेश आहे. तसेच जरांगे पाटील यांच्या आंदोलनात 5 जणांचा समावेश आहे. यावरून आता ओबीसी आरक्षण वाचण्यासाठी सुरू असलेले आंदोलनाचे नेतृत्व करणाऱ्या लक्ष्मण हाके यांनी मोठा दावा केला आहे.
खरं तर जरांगे पाटलांना सपोर्ट करणारे आणि आंदोलनाच्या भोवती इवन जरांगे स्वतः जी गाडी वापरतात ती गाडीसुद्धा या वाळू माफियांचीच आहे. माझं म्हणणं असं आहे की जरांगे पाटलांच्या आंदोलनाला या वाळू माफियांचा सपोर्ट होता. वाळू माफियांचा सपोर्ट घेणं न घेणं हे कायदा सुव्यवस्था बघून घेईल, किंवा वाळू कुणी वडावी, कायद्याचा भंग कुणी करावा, महसूल कुणी बुडवावा आणि जे बुडवतील त्याला कायदा बघून घेईल. परंतु या आणि अशा माफियांच्या जीवावरती जर जरांगे आंदोलन उभं करून या महाराष्ट्रामधल्या ओबीसीच्या आरक्षणावरती जर हे चॅलेंज करत असतील, आरक्षणामध्ये घुसखोरी करत असतील, तर मला वाटतंय हे खूप मोठं पातक या लोकांच्याकडून, या मंडळीकडून घडलेलं आहे. आणि मुख्यमंत्री महोदयांनी फक्त यांना महसुलाचाच नव्हे तर ओबीसीच्या आरक्षणाच्या विरोधामध्ये जे काही षडयंत्र या महाराष्ट्रामध्ये रचलं गेलं, दोन समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचं कार्य या लोकांकडून झालं, या लोकांना कठोरातली कठोर शिक्षा झाली पाहिजे. आणि याच्या पाठीमागं हे षडयंत्र रचणारा, आता जे धसांच्या भाषेमध्ये बोलायचं म्हणलं तर यांचा आका कोण होता, त्या आकाचा पहिल्यांदा शोध झाला पाहिजे. आणि आका हा शब्द आता परत मला वाटतंय या महाराष्ट्रामधला बिनीचा शब्द आहे, तर या आकाचा शोध घेतला गेला पाहिजे.
Bureau report, SBN Marathi, Beed.